ऑफिसला ते आले होते, तर ते म्हणाले की ते बोलत असतील तर तुम्ही त्यांच्याशी संवाद सुरू ठेवला पाहिजे. उद्धव साहेबांना मी सांगितलं, उद्धव साहेब म्हणाले नाही, चांगलं आहे, तुम्ही बोला त्यांच्याशी.
Asim Sarode यांनी जरांगे पाटीलांचं सत्यच सांगून टाकलं. जरांगे पाटलांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सांगण्यानुसारच निवडणुकामधून माघार घेतली. जरांगे पाटलांनी उमेदवार देण्याचं ठरवलं आणि त्यांच्या मराठा समाजाच्या उमेदवाराची यादी तयार झाली. परंतु एका रात्रीमधूनच जरांगे पाटलांनी निवडणुकामधून माघार घेतली. त्यावेळेस Asim Sarode सांगितलं जरांगे पाटलांनी माघार का घेतली. Asim Sarode म्हटले, मी जरांगे पाटलांना अंतरवाली सराटी येथे भेटण्यासाठी गेलो होतो, परंतु त्यावेळेस त्यांच्याकडे खूप जास्त गर्दी होती. ते म्हणाले आपण रात्री निवांत बोलू. रात्री साडे अकराच्या दरम्यान जरांगे पाटील आणि Asim Sarode यांची भेट झाली. Asim Sarode यांनी सांगितलं, मला उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी पाठवलं आहे, पण जे उमेदवार देत आहेत त्यामुळे सर्वात जास्त फायदा हा भाजपलाच होईल. भाजप आणि ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे मराठा समाजाने ही निवडणूक लढावी, पण जरांगे पाटील तुम्ही जर असं केलं तर याचा सर्वात जास्त फायदा भाजपला होईल, असं Asim Sarode शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून जरांगे यांना बोलले. Asim Sarode यांचं बोलणं ऐकल्यानंतर जरांगे पाटलाला ही गोष्ट समजली आणि त्यामुळेच त्यांनी निवडणुकामधून माघार घेतली. तर चला पाहूया Asim Sarode नेमकं काय म्हणले.
ऑफिसला ते आले होते, तर ते म्हणाले की ते बोलत असतील तर तुम्ही त्यांच्याशी संवाद सुरू ठेवला पाहिजे. उद्धव साहेबांना मी सांगितलं, उद्धव साहेब म्हणाले नाही, चांगलं आहे, तुम्ही बोला त्यांच्याशी. आणि मग आम्हाला वाटलं की आपण एवढ्या अठ्ठ्याहत्तर सभा घेतल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुकीत काय सुरू होणार आहे? जर मराठा समाजाच्या नावाच्या खाली इतके लोक उभे राहत असतील तर मताच्या डिव्हिजनचा, मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार? आणि म्हणून मी जरांगे पाटलांकडे गेलो. त्यांच्याकडे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे रात्री जवळपास ते म्हणाले आपण निवांत बोलायचं, त्याच्यामुळे सगळ्यांना मी भेटून झालो होतो आणि मग आपण भेटू. जवळपास साडे अकरा वाजता आमची मीटिंग सुरू झाली. तीन वाजेपर्यंत मी त्यांच्याशी बोलत होतो वेगवेगळ्या विषयावर. मी त्यांना सांगत होतो की मराठा क्रांती मोर्चा किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाचे मोर्चे तुम्ही जी मागणी म्हणून काढले ते अत्यंत महत्त्वाचं सामाजिक काम आहे आणि तुम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून रचनात्मक काम करणारा माणूस म्हणून तीच भूमिका कायम ठेवा. जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे असं कोणाकोणाला वाटत होतं? मी त्यांना म्हटलं तुम्ही यादी काढा. सगळ्यात पहिले इच्छा होती देवेंद्र फडणवीस यांची की जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले पाहिजे. दुसरे होते ते महाजन, तिसरे होते यांनी स्वतःच उभे केलेले कोण प्राध्यापक लक्ष्मण हाके ओबीसीचं नेतृत्व करतात वगैरे असं सांगून. अशा काही लोकांची जर यादी आपल्याला काढली तर त्यांना फायदा घ्यायचा आहे म्हणून त्यांना तुम्ही निवडणुकीला उभे राहिलं पाहिजे असं पाहिजे. समाजामध्ये फूट पाडू नका, यासाठी तुम्ही काहीतरी निर्णय घ्या. अनेकांनी जरांगे पाटलांना तसं सांगितलं, माझं भाग्य आहे किंवा आपल्या सगळ्यांचं की त्यांनी तो निर्णय घेतला. आणि
मित्रांनो, Asim Sarode म्हणतात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सांगण्यावरून ते जरांगे पाटलांना भेटले आणि त्यामुळेच त्यांनी निवडणुकामधून माघार घेतली. जरांगे पाटलांच्या या भूमिकेवरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.